मराठी बिग बॉसचं वेड सगळ्यासनी लागलेला आहे. सगळीजण वेगवेगळ्या कलाकारांचं फॅन झालेलं आहेत. मग आमच्या शेळ्या तर काय कमी आहेत हा. मी जसा कलाकार तसं त्या पण कलाकार आहेत हा. आणि ह्यातल्या आमच्या शेळ्यासनी पण मराठी बिग बॉसचं वेड लागलेला आहे. ह्या बिग बॉस पण बघते आता. आता आमच्यातली एक फॅन्ड्री म्हणून जी शेळी आहे की नाही, ती nikkitamboli आहे की नाही, तांबोळी का तांबोळी, ती तिची लय मोठी फॅन आहे. होय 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 होय, ती ॲक्टिंग आणि मिमिक्री त्या निक्कीची कसली भारी करते माहीत आहे. बघायचं तुम्हाला, थांबा दाखवतो. ही असली भारी मिमिक्री करत्या, भांडत्या पण तिच्यासारखी आणि तिच्यासारखंच ते बाई सुद्धा म्हणत्या. बघायचं आहे तुम्हाला, थांबा दाखवतो. हा रे, ए इकडं कशी भांडत्या, पटतच नाही हो तिला आणि कुणाला पटवून पण घेत नाही. आता बाई कशी म्हणत्या बघा, ए माई हा इकडे बघ. हा फक्त ही जरा असा म्हणायत नाही, जरा जीभ जड आहे तिची, नाहीतर लय भारी म्हणते बघा. माऊ बाई कसं आहे, बाई बाई इकडे म्हण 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 कसं आहे, बाई बाई.